शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं Pratap Nawle YouTube चॅनलमध्ये. आणि मित्रांनो, मी आलेलो आहे अमरीश ट्रॅक्टर मस्तगड या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही माझ्या पाठीमागे पाहू शकता की सर्वच कंपन्यांच्या या ठिकाणी सेकंड हॅण्ड ट्रॅक्टरचा स्टॉक लावून चालला आहे आणि म्हणजे या ठिकाणी सेकंड हॅण्ड ट्रॅक्टर भेटून जातात, ते पण सर्व कंपन्यांचे. तर ही संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओ घेऊन होतो. नक्की या व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्ही आपल्या चॅनलवर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपण अशाच प्रकारची नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी आणत असतो मित्रांनो. तर चला व्हिडिओ सुरू करूयात. तर मित्रांनो, हा आहे जॉईंडर 5045 D आणि हा MH 27 मध्ये आहे आणि याची प्राइस ठेवण्यात आली आहे 3,70,000 रुपये. याच्यावरती कर्ज देखील मंजूर होऊ शकतं 2,70,000 रुपये. याची आपण कंडिशन बघू शकतोय, अगदी गुड कंडिशन हा ट्रॅक्टर आहे. हा समोर आहे सोनालिका DI 47 RX. हा मॉडेल आहे 2019चा, MH 21 मध्ये याची पासिंग आहे आणि याची प्राइस ठेवण्यात आली आहे 4.25 लाख रुपये. याच्यावरती लोन देखील मंजूर होऊ शकतं 3 लाख रुपये. हा समोर आहे सोनालिका 47. हा याचा पासिंग इयर आहे 2018 आणि MH 21 मध्ये हा ट्रॅक्टर आहे मित्रांनो. तर याची किंमत ठेवण्यात आली आहे 4 लाख रुपये. याच्यावरती कर्ज मंजूर होऊ शकतं 3 लाख रुपये. आणि मित्रांनो, ह्या किमतीमध्ये या ठिकाणी आल्यानंतर कमी जास्त होऊ शकतात. तर नक्की व्हिजिट करा अमरीश ट्रॅक्टर्स मस्तगड यांना. तर हे समोर हे सर्व ट्रॅक्टर लावून दिले महिंद्रा 585 DI. हा आहे समोर न्यू हॉलँड 3630, 2014चं पासिंग याचं, MH 21 मध्ये हा ट्रॅक्टर आहे. याची किंमत ठेवून दिली आहे 4,10,000 रुपये. याच्यावरती कर्ज मंजूर होऊ शकतं 2.75 लाख रुपये. ट्रॅक्टर आपण बघू शकतोय, अगदी गुड कंडिशन ट्रॅक्टर आहेत. टायर देखील या ठिकाणी याचे जबरदस्त बघू शकतोय. हा समोर महिंद्राचे 475 DI sarpanch. हा महिंद्राचा परत मित्रांनो, हा आहे MH 21 मध्ये महिंद्राचा 575 DI आणि त्याची किंमत ठेवून दिली 5,40,000 रुपये. याच्यावरती कर्ज मंजूर होऊ शकतं 4 लाख रुपये. म्हणजे तुम्ही हा ट्रॅक्टर फक्त 1.25 लाख रुपयामध्ये घरी घेऊन जाऊ शकता. हा समोर आहे सोनालिका न्यू हॉलँड 2015चा हा ठिकाणी हा पासिंग आहे. MH 22 मध्ये हा ट्रॅक्टर अवेलेबल झालेला आहे. आणि मित्रांनो, याची रेट ठेवून दिली 3,90,000 रुपये. याच्यावरती कर्ज देखील मंजूर होऊ शकतं 2.5 लाख रुपये. ट्रॅक्टर अगदी गुड कंडिशनमध्ये आहे. हा समोर आहे महिंद्रा अर्जुन 2020ची पासिंग आहे मित्रांनो, MH 21 मध्ये आहे. याची प्राइस ठेवण्यात आली आहे 6 लाख रुपये. याच्यावरती कर्ज मंजूर होऊ शकतं 4.25 लाख रुपये. हा आहे मॅसी फर्ग्युसन 7250 पॉवर पंच. हा आहे 2018चा मॉडेल आहे, MH 21 मध्ये आहे. याची किंमत ठेवण्यात आली आहे 4 लाख रुपये. याच्यावरती कर्ज मंजूर होऊ शकतं 3.25 लाख रुपये.
हा स्वराज 744 AP. इकडे समोर न्यू हॉलंड अर्जुन 555 DI. या ठिकाणी परत अर्जुन 605 आहे. मित्रांनो, तुम्ही तर हा ट्रॅक्टर जे आहेत आपलं शेतामध्ये वावर सपाटी करण्यासाठी वापरलं जातं. याची प्राईस ठेवून झाले 5.25 लाख रुपये. याच्यावरती कर्ज म्हणू शकतो 2.75 लाख रुपये. MH 21 मध्ये आहे, हा 2015 मॉडेल आहे. हे आपण बघू शकतो या ठिकाणी सर्व महिंद्राचे मॉडेल लावून दिले सेकंड हँडमध्ये. त्यांच्या किमती जे मित्रांनो जवळपास 3 लाख रुपयापासून समोर आहेत. तिथे हा एक मॉडेल लावून दिलेला आहे. MH 28 मध्ये 2013चा मॉडेल आहे. त्याची किंमत ठेवलेली आहे 2,40,000 रुपये. याच्यावरती कर्ज मंजूर होऊ शकतं 1.75 लाख रुपये. महिंद्रा 475. इकडे स्वराज, मॅसी फर्ग्युसन 241, जॉन डिअर 5045, महिंद्राचा 575, हा 475 समोर पाहू शकतो आपण. हा परत 575. हा इथे मिनी ट्रॅक्टर मित्रांनो जॉन डिअरमध्ये 3036, हे जे की फळबागामध्ये वापरण्यात येतं. तर मित्रांनो, हा आहे जॉन डिअरचा या ठिकाणी मिनी ट्रॅक्टर 3036 EN आणि हा मॉडेल आहे मित्रांनो 2020चा मॉडेल आहे. MH 21 मध्ये. याची किंमत ठेवण्यात आली आहे 4,90,000 रुपये. याच्यावरती कर्ज बनवू शकतो 3 लाख रुपये मित्रांनो. आणि मित्रांनो, इथे आल्यानंतर याच्यामध्ये थोडेफार रेट कमी होऊ शकतात, असं नाही की फिक्स रेट आहे म्हणून. इथे आल्यानंतर तुमचे रेट कमी देखील होऊ शकतात. हे सर्वच या ठिकाणी महिंद्राचे ट्रॅक्टर बघू शकतोय. हा आहे मित्रांनो कुबोटा 244, सॉरी 2441 आणि हा 2014 मॉडेल आहे. याची किंमत ठेवण्यात आली आहे 2,30,000 रुपये. याच्यावरती कर्ज मंजूर होऊ शकते 1.5 लाख रुपये. हा इथे समोर अर्जुन 555, 475, स्वराजच्या ठिकाणी मिनी ट्रॅक्टर्स, महिंद्रा जिओ, ST शक्ती, महिंद्राचा या ठिकाणी अर्जुन, मॅसी फर्ग्युसन, हे सर्व जे ट्रॅक्टर मित्रांनो सर्व या ठिकाणी विक्रीसाठी ठेवण्यात आले आहेत. तर नक्की तुम्ही व्हिजिट करा या आपल्या अमरीश ट्रॅक्टर्स मस्तगड यांना मित्रांनो. हे सर्व ट्रॅक्टर या ठिकाणी विक्रीसाठी ठेवण्यात आले आपण पाहू शकतोय. खूप असा स्टॉक या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. तर नक्की तुम्ही ते येऊन भेट देऊ शकता. त्यानंतर तुम्हाला ह्या प्राईजमध्ये रेट म्हणजे जे रेट इथं सांगितलं चालले यात कमी देखील होऊ शकतं मित्रांनो. नक्की व्हिजिट करा अमरीश ट्रॅक्टर्स मस्तगड यांना. हे सर्व या ठिकाणी मिनी ट्रॅक्टर्स पाहू शकता आपण. स्टॉक खूप प्रमाणात या ठिकाणी मोठा स्टॉक अवेलेबल झाला मित्रांनो. आता आपल्याला माहिती आहे हे जे मिनी ट्रॅक्टर हे सर्व जे आहेत ट्रॅक्टर आहे हे फळबागामध्ये असेल आणि सध्या पेरणीसाठी तर खूप या ठिकाणी याचा उपयोग होतोय शेतामध्ये आणि त्यासाठीच या ठिकाणी यांनी खूप असा स्टॉक या ठिकाणी अवेलेबल झाले यांच्याकडे. नक्की एकदा व्हिजिट करा आणि इथून हे स्टॉक घेऊन जा मित्रांनो. हा बघा महिंद्राचा जिओ, तर चला मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही आपल्या चॅनल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. कारण अशा प्रकारचे नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी आणत असतो मित्रांनो.